नमस्कार सर्वांना. तर आज बघा मी भाजीला काय नसल्यावर ना घरामध्ये कशी आयडिया केली. एकच बटाटू घेतला, सोयाबीन होतं थोडंसंच, सोयाबीन घेतलं चांगलं गरम करून पाण्यात, मिठाच्या पाण्यात, आणि धुवून पण घेतले ते चांगलं आता. तर आता शेवग्याची शेंग पण एकच घेतल्या. तर आज मस्तच खूप छान अशी आयडिया केलेले. तर आता हे सगळं मिक्स करून घेतलं आणि धुवून घेते आता. तर भाजी नसली की अशी आयडिया आली माझ्या डोक्यात, या अशी मिक्स भाजी करावी. तर आता चला तर मग आता भाजी बनवते आता. तर आता मी जिरं टाकून घेते पहिल्यांदा. जिरं चांगलं तडतडलं की एक बारीक कांदा घेतलाय, कांदा पण घेते आता, टाक चांगला फ्राय करून घेते आता मस्तपैकी. तर इथे मी आता लसूण, जिरं आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. तर आता बारीक करून घेतले मस्तपैकी. आता थोडासाच मसाला घेतला झटपट. तर इथे मी शेंगदाणे पण घेतले ते भाजून, ताजं ताजं शेंगदाण्याचं कूट टाकलं की कालवण खूप छान आणि टेस्टी होतं मस्तच. तर चटणी टाकून घेते, कांद्याची चटणी चांगली लाल भडक होईपर्यंत भाजून घेते. नंतर मसाला टाकून घेते, आलं लसणा लसूण खोबरं, खोबरं काही नाही टाकलेलं. तर ही मसाला सगळा टाकून घेते. तर मसाल्यातच आता मी सगळं काय मिक्स करून घेते, झाकून ठेवते आता. तेल अजिबात, पाणी अजिबात ओतणार नाही. तर आता असंच आता मिक्स करून घेते आणि झाकून ठेवते. तर आता मी मीठ टाकून घेतलं, थोडीशी हळद टाकून घेते. चटणीत हळद असते पण थोडीशी हळद टाकून घेते कलर येण्यासाठी. तर आता तेलामध्ये सर्व मसाला आता भाजला असेल, शेवगे शेंग पण भाजत आलेले आहे मस्तपैकी. तर मिक्स करून घेते आणि ही डाळ आहे मुगाची ती पण टाकून घेते. गरम पाणी ओतून घेतलं.
खूप छान आणि टेस्टी लागते भाजीला. आज आज मला रस्सा भाजी बनवायलाच काही असं भाजीपाला सगळा संपत आला होता, म्हणून मी अशी आज आयडिया केली. दुसरी भाजी पण बनवून घेतलेले, थोडंसं वरण पण करून घेतलं, भात बनवला आहे, चपात्या बनवल्या त्या. फक्त रस्सा भाजी बनवायलाच आज दुसरं काही नव्हतं, तर अशी आयडिया मी आज केली. तर इथे मी बनवले वरण मस्तपैकी खूप छान भातासोबत. शेंगाची भाजी पण मस्तच फ्राय अशी करून घेतलेले. बीन्सची भाजी आहे, बाकी काही टाकलेलं नाही. कांदा आणि थोडंसं खोबरं किसून टाकलं या, थोडीशी चटणी टाकली आहे. मस्तच अशी फ्राय भाजी लागते. शेंगदाण्याचं कूट पण बारीक करून घेतलं. आता शेंगदाण्याचं कूट आता टाकून घेते आता. तर इथे मी आता मासं बारीक मासा येतं तर ते आता फ्राय करून घेते. कढीपत्ता पण टाकलाय, सगळा मसाला पण टाकून घेतलाय. मस्तपैकी आता फ्राय करून घेते आता. तर इथे शेंग पण आता शिजत आले, मस्तपैकी वरनं कोथिंबीर टाकली या. खूप छान अशी तरी पण आली या मसाला भाजून घेतल्यामुळं. तर इथे लहान मासा इथं ते आता फ्राय करून झाले, ते आता घेतले, ते मस्तपैकी फ्राय होत आले. ते कमी तेल टाकलेलं आहे आणि कमी तेलातच असं फ्राय करून घेते मासा आता. कढीपत्ता मिरची टाकली की खूप छान लागते ती आणि चांगलं कुरकुरीत असं करून घेते आता. लहान मासा असले की त्याच्यात काट्यासुद्धा जास्त नसते, ती लहान मुलांना खाण्यासाठी तरी खूप छान लागते ते मासं. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.